आचारसंहितेबाबत उद्या लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्याची शक्यता आहे. उद्या दुपारी 3 वाजता केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे. यावेळी आयोग लोकसभा निवडणुकीच्या तारखांची घोषणा करण्याची शक्यता आहे. त्यामुळे संपूर्ण देशाचं लक्ष आता आयोगाच्या उद्याच्या पत्रकार परिषदेकडे लागलेलं आहे. उद्या आयोगानं निवडणुकीच्या तारखांची घोषणा केल्यास आचारसंहिता देखील लगेच लागू शकते. लोकसभा निवडणुकीसंदर्भात मुख्य निवडणूक आयुक्तांची आज महत्त्वाची बैठक पार पडली. निवडणुकीच्या नियोजनावर चर्चा झाल्याची माहिती समोर आलेली आहे.
महाविकास आघाडीमध्ये कोणत्याही प्रकारचे खास असे मतभेद नाहीत. मोदी सरकारनं निवडणूक आयोगाचा ताबा घेतलेला आहे. त्यांनी निवडणूक यंत्रणेचा ताबा घेऊन संपूर्ण निवडणूक हायजॅक करण्याचा प्रयत्न करू नये. निवडणुका कधी होऊ द्या, इंडिया आघाडी देशभरात आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडी पूर्णपणे सज्ज आहे. आम्ही निवडणूक <clears throat> कार्यक्रमाची वाट पाहतो आहोत.